सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू येर बा विठ्ठला, तू येर बा विठ्ठला. सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू येर बा विठ्ठला, तू येर बा विठ्ठला.
शेवंते, अगं ये शेवंते.
अवधनी आलात तुम्ही?
होय, अगं चूल पेटवाया काही नाही होत ना, म्हणून पहाटच गेलो होतो बैतन आणाय.
बरं बसा तुम्ही, म्या चहा टाकते.
होय. काय रे पोरांनो, झाली का शाळेची येड?
वय नाना.
नाना, मला शाळेत फी भरायची आहे, मला पैक हवं.
वय नाना, मला पण हवीत पैक.
फी भराय पैक बरं देतो सांच्याला. आता तुम्ही शाळेत जावा, शाळेची येड झाली, चला निघा बिगी बिगी.
होय नाना, येतो आम्ही.
गेलीत का पोरं शाळेत?
वय गेली.
अरे नाना, शेतात येतोय ना व?
वय वय, अरे ये चहा घे.
अरे नाही, आताच घेतला ना चहा. नाना, अरे मागच्या वर्षीला पाऊसच झाला नाही बघ, पण आता या वर्षाला लय झाक पाणी येतं या. औंधाला चांगलं पीक येईल आपल्याला.
वय, अरे सावकाराच समद कर्ज फेडायचं आहे बस.
वय, आपल्या सातबाराला लागलेलं ग्रहण लवकरच जाईल. सावकाराचं कर्ज फेडून सुटकेचा मोकळा श्वास घ्यायचा आहे.
अरे चल, आज आपल्याला पेरणी करायची आहे ना व.
वय वय, चल लवकर.
आव तुम्ही चला, म्या भाकरी बनवून येते.
हो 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 गेला वळीव निघून, आला मिरग फिरून. गेला वळीव निघून, आला मिरग फिरून. कुऱ्या चालल्या रानात, कोऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
इकडे जालना जिल्ह्यात सध्या जोरदार पाऊस झालेला आहे. जिल्ह्यातल्या भोकरदन, जाफराबाद, अंबड या तालुक्यात पावसानं रात्री जोरदार हजेरी लावली आहे. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात दहा मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये मक्याचं मोठं नुकसान झालंय.
अहो, काय झालं?
काय म्हणा, अगं गण्याने कर्ज पैशात आत्महत्या केली.
काय?
ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
मोठा? अरे लय मोठा पाऊस आला आहे. नाही तर पडत नाही आणि नाही तर इतका पडतो की समजा आयुष्य वाहून नेतो. अरे भाड्या, मागच्या वर्षाला एक टिप्पूस नाही पाडला आणि आता माझं पुरं शेत वाहून नेलं तू. अरे पुरं शेत वाहून नेलं.
अरे रे रे रे, तुमच्या शेतीचं लय नुकसान झालं आहे. ते ऐकून लय वाईट वाटलं. पण त्यात आपण काय करणार? तुमच्या सर्वांची जमीन माझ्याजवळ गहाण आहे. पण आता जर तुम्ही माझं कर्ज नाही फेडला तर तुमची जमीन कायमची माझी होईल बर का. चला, पटापट कर्ज फेडायचं आहे बघा. येतो मी.
इथं इसकार पैक नाही आणि कर्ज फेडाय सांगतोय सावकार.
आबा, आबा ऐक की आबा.
बोल पोरा, काय म्हणतोस?
आबा, माझा वाढदिवस आला दोन दिवसावर, तर मला गोष्ट पाहिजे. अ, तू म्हटलेला देणार म्हणून. आबा, मला बी पाहिजे. ए चिमणे, काय ग तुझं मध्ये मध्ये गबस मागा.
बर बर, काय पाहिजे तुला?
ते सांगेन नंतर मी, पण तुम्ही देणार ना?
हा देईन बाबा.
तुम्हासनी काय जात या होय म्हणाया. आलाय मोठा जहागीरदार, इथं घरात खायला दाना नाही आणि म्हणतय गोष्ट देतो वाढदिवसाला. घ्या रे पोरांनो पटापटा आणि झोपा बर.
अव कशा पाय त्यांना नाही ते आज धावताय. उद्या उठून भलत सलत काय मागितलं म्हणजे घरात काय हाल चालू आहे ठाव आहे ना व. इथं दोन यायचं घ्यायला अन्नाचा घास भेटणं मुश्किल आहे.
तो ना गेला विचार करूस, मी बघीन काहीतरी. झोपा आता.
आपल्या वाडीतला गणप्या ना, त्यांनी परवा झाडाला फाशी घेतली, तुला कळलं का रे?
अरे गड्या, मला कालच कळलं या, लय मंगळ झालं गड्या. अरे तू काय कुठं होता दादा एवढे दिवस?
काय नाही, गेलो जरा बाहेर. चंद्या, एक विचारू का रे?
अरे विचार की.
जरा नड आली यार. वाईस पैसा असत तर. अरे पोराचा वाढदिवस आल्या, काहीतरी पाहिजे म्हणते यार ते.
तू काय तुला वेगळं काय सांगायला नका बघ. तुझी बी तीच तरा आहे, आमची बी तीच तरा आहे.
राम राम मालक.
हम्म बोला.
लेकरा बाळाची लय हाल चालली तिची. दोन वेळा खायला सुद्धा भेट नाही. थोडं पैसे मिळाले असते तर लय मदत झाली असती तिची.
अरे सुकाळीच्या, तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं, ते कोण तुझा बा देणार आहे व्हय? चल निघ.
अहो मालक ऐक, अहो थोडं बघा काय ते. अहो अहो बघा ना थोडं.
सर माग.
हो होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
माझा वाढदिवस आला दोन दिवसावर, तर मला गोष्ट पाहिजे.
तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं, ते कोण तुझा बा देणार आहे व्हय?
अ, तू म्हटलं होतं देणार म्हणून. अगं मला बी पाहिजे.
तुम्हासनी काय जात या? होय म्हणाया.
वाईस पैसा असतं तर.
तुझी बी तीच तरा आहे, आमची बी तीच तरा आहे.
तुम्ही देणार ना?
हा देईन बाबा.
आलाय मोठा जहागीरदार.
या दुष्काळानं नको नको केलं.
तुझं आधीचं कर्ज फेड
तर मला
तुम्हासनी काय
पहिलं,
अगं मला बी पाहिजे.
जात या?
तू म्हटलं होतं देणार म्हणून.
होय म्हणाया.
ते कोण तुझा बा देणार आहे व्हय?
आलाय मोठा जहागीरदार.
तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं,
तीच तरा आहे, आमची बी तीच तरा.
अ, तू म्हटलं होतं
तुझी बी तीच तरा आहे, आमची.
ते कोण तुझा बा
देणार म्हणून.
आलाय मोठा जहागीरदार.
देणार आहे व्हय? तुझं आधीचं कर्ज फेड पहिलं.
मला गोष्ट पाहिजे. देणार ना?
हा देईन बाबा.
आपल्या वाडीतला गणप्या ना, त्यांनी परवा झाडाला फाशी घेतली, तुला कळलं का रे?
तुटले सारे आधार, जन्म सारा झाला बेजार. तुटले सारे आधार, जन्म सारा झाला जार, मन झाले अधीर, जीवा धर थोडा धीर, कसा दाटला अंधार.
माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती, पर तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत. पावसाला जेव्हा बोलिवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळाला, आणि जेव्हा बोलिवलं नाही तेव्हा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला. म्या तरी काय करू माझे बये, म्या भित्रा नाही गे, पर आपल्या मुलाबाळांची, माझ्या म्हाताऱ्याची, तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची भुकेनं झालेली फरफट मला बघवत नाही. माझ्या पावलाच्या आवाजानं माझी लाडकी जनावरं उभा राहून आभरायला लागायची. का तर आपल्या धन्यानं आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून. पर मला रिकामा बघता आज ती मुकी जनावरं गपगुमान बसायची. अगं माझ्या मुख्या जनावरांना या अभागी शेतकऱ्याची अवस्था कळाली, पण या निर्दयी शासनाला काय बी नाही कळत. सगळं वज तुझ्या खांद्यावर टाकून जाताना लय वंगाळ वाटतंय. माझ्या पोराला सांग, साध्यातला साधा शिपाई हो, पर शेतकरी नग. कारण साध्या शिपायांनी जरी संप केला तरी त्याचा पगार हजारानं वाढतोय. ही सरकारी हलकट अधिकारी हात चलाकीनं टेबला खालनं पैक मिळवते आणि आम्ही आमच्या कष्टाचं घामाचं पैको मागतोया तरी आम्हाला ते नाही मिळत. माझ्या म्हातारी म्हाताऱ्याला सांभाळ, रागीट आहे ती, पर लय माया लावतात. माझ्या जनावरांना रुसायला नको लावस, माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस. लय झालं तर रानावनात सोडून दे, पण आपलं धन कसायाच्या हातात देऊ नकोस. आणि माझ्या लाडक्या पोरीला सांभाळ, तिला माझा एक गोड मुका दे. पोरीला लय काम लावू नकोस. माझे भये सात जन्माचं फेर घेतलं होतं, पर अर्ध्यात सोडून जातोया, मला माफ कर. तुझाच धनी.
आत्महत्या आणि हिंसा हे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही. समाज व प्रस्थापितांनी आणि प्रामुख्यानं शासनानं शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यावं व माणूस म्हणून त्यांचं जगणं मान्य करावं ही माफक अपेक्षा.